नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनेलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील फरार असलेला Krushna andhale याचं लोकेशन सापडल्याची चर्चा आहे. Krushna andhale नाशिकमध्ये दबा धरून बसल्याची चर्चा आहे. संतोष देशमुख यांची 9 डिसेंबर रोजी अपहरण करून हत्या करण्यात आली होती. त्यानंतर बीडमधील वातावरण तापले. लोकांनी मोर्चे आंदोलनं काढली. पोलिसांनी आतापर्यंत या प्रकरणातील 8 आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत. गेल्या काही दिवसांपासून Krushna andhale पोलीस आणि SITला गुंगारा देतोय, पण आता तो नाशिकमध्ये असल्याच्या चर्चा आहेत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येतील आरोपी Krushna andhale नाशिकमध्ये असल्याची चर्चा आहे. सोशल मीडियावर कृष्णा अंधाळेचे नाशिकमधील फोटो व्हायरल झाले आहेत. नाशिकच्या नाशिक रोड परिसरातील मुक्ताधाम मंदिर परिसरात फिरत असल्याची चर्चा नाशिकमध्ये सुरू आहे. त्यामुळे पोलिसांकडून तपास सुरू करण्यात आलाय. संतोष देशमुख यांच्या हत्येमधील आरोपी Krushna andhale हा नाशिकमध्ये असल्याच्या अफवा उडाल्यानंतर नाशिक पोलीस तत्काळ ॲक्शन मोडवर आले आहेत. मुक्तिधाम मंदिर परिसरात उपनगर पोलिसांकडून तपासणी करण्यात आली. मंदिर परिसरात असलेल्या CCTVची तसेच लॉजिंग रेकॉर्डिंगची पोलिसांनी पडताळणी केली. संतोष देशमुख हत्येतील संशयित आरोपी Krushna andhale अद्यापही फरार आहे. नाशिक उपनगर पोलिसांनी रात्री सर्च ऑपरेशन करून माहिती घेतली आहे. सोशल मीडियावर फिरणारे फोटो कृष्णा अंधाळेचे नसल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले, पण तपास अद्याप सुरूच आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.